लक्ष द्यायला पाहिजे होतं की ही वीणा धारण केलेली आहे आणि वीणेतून शब्दाचं रूपांतर होतं. त्या शारदेचं जे वस्त्र आहे ते शुभ्र आहे, ते शुद्धता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. आणि त्याचप्रमाणे श्री गणराय आज प्रत्येकाच्या घरामध्ये, या ठिकाणी तुमच्या सोसायटीमध्ये अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. आणि त्याची सेवा या ठिकाणी सर्वच महिला भगिनी आणि सर्व सोसायटीचे मेंबर अतिशय उत्कृष्टरित्या आरती या ठिकाणी मोठी पण अतिशय छान सर्वांनी घेतली. आणि आता आपण या ठिकाणी स्वरयोग म्युझिक लवर्सच्या माध्यमातून भक्तिमय गाणी या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. प्रथमतः जो 14 विद्या म्हणजे मुलांना आवर्जून या 10 दिवसामध्ये आपण नेमक्या 14 विद्या कोणत्या आहेत, 64 कला कोणत्या आहेत, ज्यापैकी आता मी एक कला या ठिकाणी सादर करतोय सूत्रसंचालनाची, या ठिकाणी गायक आहेत ते गाण्याची कला सादर करणार, या ठिकाणी तबलावादक आहेत त्याचं स्वरवाद्य या ठिकाणी वेगळ्या पद्धतीमध्ये साथ देणार आहेत, त्यांचं देखील या विविध कला या 64 कलांचा आता सध्याची एकच कला सर्वांना जास्त अवगत आहे ती म्हणजे मोबाईल कला. ही नवीन कला जी आलेली आहे तिच्यावरती जास्त जोर आहे. खरं तर या 10 दिवसामध्ये मुलांना या ठिकाणी आवर्जून म्हणजे चित्रकला असेल, वाचन असेल, विशेषतः 1 तासाचं वाचन स्पर्धा आवर्जून आपण आयोजित करा, लेखन स्पर्धा आयोजित करा. आणि नंतर मोबाईलच्या स्पर्धेबद्दल शेवट समारोपाला मी सांगेन की नेमकी ती स्पर्धा कोणती आयोजित केली पाहिजे, रील्सची नाही पण वेगळ्या प्रकारे, की त्यातून काय काय आपण 21व्या शतकातलं साध्य करू शकतो. चला आपण गणरायाला या ठिकाणी आवर्जून साकडं घालूया.